मिरज आरोग्य विभागाला वाली कोण? बुधवार पेठ मटण मार्केटमध्ये घाणीचा साम्राज्य. मटण मार्केटमध्ये कचरा उठावसाठी फक्त दोनच डबे, तेही फुटलेले. त्यामुळे मटण विक्रेते, ग्राहक आणि त्या परिसरातील नागरिक त्रस्त. मिरज हाजी रमजान पटेल मटण मार्केट बुधवार पेठ येथील मटण विक्रेते हे गेल्या एका महिन्यापासून कचरा उठाव डब्यांची मागणी करीत आहेत. कारण त्या ठिकाणी फक्त दोनच डबे आहेत. त्याकरिता त्या वॉर्डातील मुकादम यांना याबाबत मागणी केली असता त्यांनी प्रामाणिकपणे समस्या ऐकून घेऊन त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळविले आणि तद काही दिवसानंतर मुकादम मॅडम यांच्याशी मटण विक्रेत्यांनी संपर्क साधला असता माझ्या वरिष्ठांना मी याबाबत बोलले आहे, यापुढे तुम्ही यांच्याशी संपर्क साधा असे याबाबत वरिष्ठांना समस्याबाबत बोलणे झाले. त्यांनीही आम्ही मटण मार्केट येथे भेट दिली आहे असे सांगून काही फोटोही पाठवले. पण कचरा डब्याची व्यवस्था झाली नसल्याने संबंधित अधिकारी यांना जाब विचारले असता त्यांनी आम्ही वरिष्ठ अधिकारी यांना सांगितले आहे, तुम्ही त्यांनाच विचारा असे बोलून आपली बाजू झटकून दिली. आता वरिष्ठ अधिकारी सचिन सावगावकर साहेब यांना डब्बे द्या असे विनंती केली असता देतो येत्या दोन दिवसात असे बोलून काही काळ गेला. परंतु आजपर्यंत कचरा उठावचे डबे न मिळाल्याने मटण व्यावसायिक, ग्राहक आणि त्या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. एकतर स्वच्छता करा, नसेल तर आम्ही दैनंदिन कचरा मिरज महापालिकेत टाकण्याची परवानगी द्या अशी मागणी मटण मार्केट विक्रेते यांनी केली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.